हे पीठ पाच मिनिटात तळ झाले, आता हे पूर्ण तयार झाले. मग हा खाकरा असा मी आतून बनवून आणलेला आहे.
फूड आफ्टरनून फुडीज, आज मी तुम्हाला कोल्हापुरामध्ये म्हणजे कोल्हापुरी मेड खाकरा कसा बनतोय त्याची पूर्ण माहिती घेण्यासाठी आलो आहे आणि त्याचं लोकेशन आहे अनिताबेन खाकरावाला. हे जवळजवळ कोल्हापुरामध्ये गेली चौतीस वर्ष झालं खूप छान चवीचा खाकरा बनवतात. मी याच्या आधी यांच्याकडून पार्सलसुद्धा घेतलं होतं, त्यानुसार म्हणलं तुमच्यासाठी हा व्हिडिओ आला पाहिजे, म्हणूनच आज मी आलो या खाकऱ्याची पूर्ण रेसिपी घेण्यासाठी. आणि यांचा खाकरा कोल्हापुरामध्ये तर प्रसिद्ध आहेच आहे, प्लस कोल्हापुराच्या बाहेर म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर हे डिलिव्हरी देतात. आणि यांचा खाकरा तर कोल्हापुरामध्ये प्रसिद्ध आहेच, पण कोल्हापुराच्या बाहेरसुद्धा खूप या खाकऱ्याला मागणी असते. तर त्याच खाकऱ्याची आज पूर्ण आपण माहिती घेणार आहोत आणि जास्तीचा वेळ न घालवता करूयात आपल्या या खाकरा रेसिपी व्हिडिओला सुरुवात. तर पुढे या अनिताबेन खाकरासाठी मी आलो आहे शाहूपुरी गल्ली एक नंबरमध्ये. या ठिकाणी खाकरा बनवला जातो आहे. याचा पूर्ण पत्ता मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे. आणि या आतील बाजूस एका छोट्याशा जुन्या घरामध्ये खाकरा बनवला जातो आहे. तर समोरील या छोट्याशा घरामध्ये हा खाकरा बनवला जातो आहे. गेली चौतीस वर्ष झालं या ठिकाणी हे खाकरा बनवत आहेत. आणि याच्यावरती कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. तुम्हाला जर यांचे प्रोडक्ट पाहिजे असतील तर तुम्ही त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकताय. तर या अनिताबेन खाकरावाला यांचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी मालकीन स्वतः महिला आहेत आणि या ठिकाणी काम करणाऱ्या सुद्धा सगळ्या महिलाच आहेत. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, समोरसुद्धा या ठिकाणी ताई खाकरा बनवत आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आणि या ठिकाणी सुद्धा काम चालू आहे.
गहू स्वतः आम्ही स्वतः गहू दळतो, घरातच पीठ तयार करतो, पूर्ण घरगुती आहे. नमस्कार, मी अनिताबेन खाकरावाला. खाकऱ्यापासून माझी सुरुवात झाली. आज मी चौतीस वर्षे झालं खाकरा बनवते आणि आता मला सगळी लोक अनिताबेन खाकरावाला ह्या नावाने ओळखू लागले. तर मी आज तेरा ते चौदा महिलाबरोबर मी हे काम, मी स्वतः पण त्यांच्याबरोबर काम करू लागते. पण माझ्या महिला काम करतात असं नाही, आम्ही मैत्रिणीसारखं एकत्र राहतो. आज चोवीस वर्ष झालं महिला माझ्याबरोबर सोबत आहेत. आजचा हा खास व्हिडिओ महिलांकडून महिला दिनासाठी केला आहे. आम्ही हे चार फ्लेवरमध्ये खाकरे बनवतो. हा प्लेन खाकऱ्याची रेसिपी, तर मी मसाला खाकरा, मेथी खाकरा, जिरा खाकरा. तर आता तुम्हाला मी मेथी खाकऱ्याची रेसिपी दाखवत आहे. हां, तर मेथी खाकऱ्यामध्ये आम्ही मीठ, ओवा,
ताई, साधारण किती किलो घेतलंय पीठ असं काय?
आता साधारण मी ही दोन किलो घेतलेलं आहे. म्हणजे हे तिखट मिरची थोडी वापरतो,
म्हणजे प्लेन मिरची आहे,
हां प्लेन मिरची पूड. ह्यात मसाला म्हणजे असं कांदा लसूण आम्ही काही नाही, पूर्ण जैन. ही तिखट मिरची थोडी,
ते आपली बेडगी आणि तिखट.
हा बेडगी, हां हळद,
हे सगळं तुम्ही अंदाजे करताय?
हा अंदाजे करतो सगळं.
हा
हे आता कसं चौतीस वर्षाचा आमचा ही अंदाज आहे, त्यामुळे ते हातात बसले.
हा
आम्ही वजन करून जरी टाकलो तर ते कमी जास्त होतं. हे असं.
हा पण चव काय खाकराची तुमच्या बदलणार नाही.
आणि कसुरी चवा चवीत काही बदल होणार नाही तुम्हाला. हां, हे असं ही मेथी खाकऱ्याची रेसिपी.
ओके.
हां, आणि ह्याच्यात आम्ही तेलाचा वापर पण आमचा पूर्ण कमी आहे, कमी आहे.
कमी आहे. बर बर.
आता ही सगळं मसाले सगळे चार मसाले घातलेत. आता ही पीठ तुम्हाला मी कसं तयार होतं ते करून दाखवते.
पाणी सुद्धा अंदाजे.
हां, पाणी पण अंदाजे
साधारण आता किती वेळ लागेल याला?
दोन पाच पाच मिनटं. हे
बोल.
हे हां हे पीठ पाच मिनिटात तळ मळून होते. ही अशी पिठाचं म्हणजे आता ही पूर्ण तयार झालं, तुम्ही बघू शकता. आणि ही रेसिपी तुम्ही घरात जरी करायचं म्हणलं तरी तुम्हाला ह्या खाकऱ्याची टेस्ट घरात येणार नाही.
म्हणजे खाकरा जरी आहे या पद्धतीने बनवला तर चवीमध्ये फरक पडणार.
हो, बनवलं चवीमध्येही फरक पडणार. हे असं आम्ही असं म्हणजे आता तुम्हाला कसं डाएटसाठी पाहिजे असलं तर विदाऊट ऑइल पण करून देतो. ह्याला कसं चिटकोनी म्हणून थोडासा ऑइलचा वापर करावा लागतो.
ते आपण याच्यामध्ये थोडंसं तेल ओतलेलं आहे.
हां, थोडं ओतलेलं नाही म्हणजे कणिक एकसारखी होण्यासाठी थोडंसं तेल वापरावं लागतं, थोडं अगदी थोडंसं एवढं असं तेल वापरावं लागतं.
वापरावं लागतं. हम्म. हम्म.
हां, असं सगळं पीठ तयार झालेलं आहे. हे आता आता आमच्या लेडीज सगळं म्हणजे लाटून देतात. हां, आणि मेन कसं आहे त्यांच्याकडं आहे सगळं, त्यांनी व्यवस्थित खाकरा लाटला तर आमचा सगळा पुढं व्यवस्थित खाकरा होतो.
हम्म. ओके.
आणि त्या पण असं म्हणजे पूर्ण म्हणजे घरच्यासारखं करतात, म्हणजे असं अगदी मन लावून.
मन लावून अगदी.
आणि जरी मी जरी नसली तर अगदी त्या माझ्या सगळ्या म्हणजे घरातल्या व्यक्ती आहेत.
हम्म.
हां, म्हणजे असं हो चौतीस वर्ष आज माझी ही एक लेडीज तर माझ्याबरोबर पंचवीस वर्ष झालं आहे
त्यामुळेच गेली चौतीस वर्ष झालं तुम्ही. हो, हात करा.
ते. आणि तिची मुलं एक सांगायचं म्हणजे तिची मुलं सुद्धा आता बँकेत जॉब करायला लागल्यात, पण तिची कामाची चिकाटी ही म्हणजे महिला महिलांना काही म्हणजे अंगात हिंमत असली तर सगळं करू शकतात असं झालेलं आहे.
बदललेलं नाही सर.
तर हे आता मी असं हे असं तयार झालंय पीठ.
ही साधारण सात ते आठ किलो खाकऱ्याचं पीठ आहे हे.
सुरुवातीला आपण एक किलोचं प्रमाण सांगितलं होतं, त्यानंतर आपण आता
हो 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 हा, नंतर पीठ थोडंसं म्हणजे वाढवलं.
आपल्याकडं बल्क क्वांटिटीमध्ये बनतं, त्यामुळे आपण रोज किती साधारण किती किलो पिठाचं बनवता?
हो हो. रोज आम्ही साधारण वीस किलो पिठाचा बनवतो खाकरा.
वीस किलो.
वीस किलो पिठाचा.
साधारण किती त्या पिठामध्ये बनते
वीस किलोला वीस किलो होतो, कधी वीस किलो कधी पंचवीस किलो. लेडीज एखादी कमी जास्त असली तर आमचं तसं, पण साधारण रोजचा पंचवीस किलो खाकरा बनवतो इथं. आणि माझं मार्केट यार्डला पण एक युनिट आहे, तिथं पण म्हणजे तिथं पण आहे, सहा लेडीज आहेत.
पुढे जायला नको. म्हणजे ते जरा परात.
असं झालंय आता हे पूर्ण तयार झाले. मग आता ह्याचे गोळे बनवून हे साधारण असं सगळं अंदाजेच आहे आमचं असं असं साधारण आमचा खाकरा हे किलो तर अठ्ठेचाळीस ते पन्नास खाकरा बसतो.
अंदाजे? हां हां हां.
साधारण एक वीस ते बावीस ग्रॅमचा एक खाकरा होतो. आणि पूर्ण हा आमचा म्हणजे लाटून आहे, मशीनचा वापर फक्त भाजायसाठी आम्ही करतोय.
त्याला काय म्हणता या प्रोसेसला?
ही खाकरा कट करतोय. क-, कट का करायचं की खाकरा असा साईडला जाड झाला ना तर तो कडक होतो, म्हणून हे कट केला की पूर्ण असं एकसारखं होतोय आणि पॅकिंगला पण ती बरं पडते, म्हणून ते तसा करतोय आम्ही. आता हिनी पण हा कट करून दिलाय खाकरा मला. आता हे लाटून झालेलं आहे खाकरा. मग हे आता आम्ही चव्या तव्यावर अशी कच्ची पक्की चपाती बनवतो इथं, म्हणजे कच्चा पक्का खाकरा करून घ्यायचा. हे आता आमच्या लेडीज आहेत ना, दोन तीन गॅसवर असे भरभर त्या काढतात. आता असं कच्चे झाले की
म्हणजे शेकून घेणं पण याच्यामध्ये महत्वाचं आहे.
हां हो हो शेकून घेणं पण मेन हिथंही आहे. म्हणजे तुम्हाला सांगितलं ना, इथं खाकरा व्यवस्थित झाला ना तर पुढं खाकरा व्यवस्थित होतं. हे परत असं साधारण आमची एक लेडीज आहे ना, ही रोजचा पाचशे खाकरा बनवते, पाचशे खाकरा बनवते.
बापरे, ह्या ताई.
आणि आता नाही, आता पंचवीस वर्ष झालं आम्ही दोघी एकत्र आहे. अजून एक जण होत्या पण हां
मला पण त्यांची भरपूर साथ आहे. मग मी
हम्म.
असं. आणि कधी असं मी जरी गावाला गेले तरी त्यांची ती चालू ठेवतात, कधी एवढा विश्वास की बस, म्हणजे मेन ती आहे.
त्या युनिटमधून
म्हणजे असं माझ्याकडे त्यांनी काम करतात हा प्रश्न नाही, म्हणजे असं अगदी आम्ही मैत्रिणीसारखं बोलतो.
प्रश्न नाही.
आम्ही कधी काही असं व्यवस्थित काम नाही झालं बोलतो, म्हणजे एखाद्या वेळेस अचानक सुट्ट्या घेतल्या बोलतो, पण असं आमचं म्हणजे कधीच नाही.
हे ॲक्च्युली महिलांकडून म्हणजे महिलांसाठी हेच अपेक्षित आहे.
हां, महिलांकडून महिलाला महिलांना साथ आहे.
नाहीतर सिरियल्समध्ये जी भांडणं दाखवली जाते
नाही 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 नाही
तसं रिअलमध्ये ॲक्च्युली कमी प्रमाणात आहे.
हां तसं नाही म्हणजे असं.
हे असं आहे. आणि हे कसं आहे, हे तुम्हाला असं दिसणार ह्याच्यात हे पे शेगड्या अशा आहेत, पण हे शेगड्या म्हणजे पीठ उडल्या जातं.
पीठ असेल.
आमचे गिरण हित आहे आणि दिवसभर पिठाचं काम आहे आणि रोजची रोज आम्ही संध्याकाळी झालं की क्लीन करतो, सकाळी पुसून घेतो, पाणी ते सगळं स्वच्छ सगळं म्हणजे हां हां ग हां गिरणीसारखंच आहे.
हा, म्हणजे पिठाच्या गिरणीसारखं होत असेल हे.
त्यामुळे हे तुम्हाला शेगड्या अशा वाटणार की कशा आहेत, पण त्याला पर्याय नाही शेवट. हे असं हे आतून भाजून आणलेलं आहे, असं कच्चीपक्की रोटली करून आणलेले. ह्याला थोडंसं शायनिंग येण्यासाठी थोडंसं असं हाताने थोडासा तेलाचा वापर करायचा, अगदी थोडा असं असं हे जे जास्त म्हणजे नाही. हां, आम्ही हे पाच फ्लेवरमध्ये खाकरा बनवतो. घी खाकरा, जिरा खाकरा, मसाला खाकरा, मेथी खाकरा आणि विदाऊट ऑइल खाकरा, असे सहा फ्लेवर होतात. हां, तर आता ही आम्ही कच्ची अशी चपाती बनवलेली आहे असं थोडे.
कशी भाजली
हां, आणि आता ही ही पण आम्ही पूर्ण हाताने तयार करायचो. आता हे हा खाकरा आहे ना, मशीनवर आम्ही आता पूर्ण म्हणजे हे करतो, तयार करतो हा. तर पूर्वी म्हणजे मी एकटी खाकरा बनवायची, एकटी खाकरा बनवत होती मी. दहा खाकऱ्यापासून सुरुवात केली, मग दहा खाकऱ्या करायची, मग दहा पंधरा असे करत करत मी मला दोन तीन वर्ष खूप म्हणजे असे त्रासदायक गेले. मग त्यावेळेस बारा रुपये किलो खाकरा विकत होते.
तर त्यावेळेस तुम्ही कसा किलो विकत होता? बरं.
हां, आता किलोची प्राईज आहे दोनशे साठ तीनशे रुपये, घी खाकरा चारशे,
आता आपल्या किलोची काय प्राइस आहे आणि होलसेल प्राइस?
होलसेल म्हणलं तर दोनशे चाळीसनी देतो, दोनशे चाळीसनी होलसेल.
दोनशे चाळीस.
पण हां, कुणाला म्हणजे असं द्यायचं असलं तर आम्ही दोनशे चाळीसनी देतो.
म्हणजे कोणाला जर व्यवसाय करायचा असेल किंवा दे.
हां, असं. पण जास्त कसं होतं आहे, होलसेल द्यायला माझ्याकडे माल तयार नसतो.
आता इथे किती वेळ लागतो
हा माझा पूर्ण म्हणजे घरगुती रोजचा पन्नास किलो खाकरा असला तर म्हणजे तेवढा घरगुती. मग आता कुणाला व्यवसायासाठी न्यायचं असला तर त्यांनी माझ्याकडं अगोदर म्हणजे ऑर्डर बुकिंग करावं लागते, मग त्यांना हां बुकिंग करावं लागते.
बुकिंग करावं लागतं?
बुकिंग केलं की मग
म्हणजे तुम्ही ऑर्डरनुसार बनवून देताय, आधी तयार करून नाही.
हो हो मग नाही असा म्हणजे तयार असतो, पण ही घरगुती म्हणलं तर तुम्हाला तयार मिळणार. तुम्हाला विक्रीसाठी ती न्यायचा म्हणलं ना तर त्याला ऑर्डर द्यावं लागते.
आता ह्याची शेल लाईफ किती, म्हणजे किती दिवस हा टिकणारा खाकरा आहे?
हा खाकरा वीस दिवसाची आम्ही गॅरंटी देतो. का तर ही असं आहे की म्हणजे आपण फराळाचं जरी दिवाळीचं तुपात करा तेलात करा, त्याची एक दहा दिवसानंतर वास येते, तसं तरी हा वीस दिवस तरी ह्याला काही होत नाही.
हो. आणि याच्यामध्ये आपण काही प्रिझर्वेटिव्ह टाकू नाही, त्यामुळे तो जे आहे ते नॉर्मल आपलं.
नाही नाही काही नाही, म्हणजे नॉर्मल आहे.
हा तयार आहे.
हा आता तयार झाला हा खाकरा.
हा खाकरा तयार झालेला आहे. तर आम्ही असं नाही तुम्ही एवढाच घ्या असं काही नाही, आम्ही तुम्हाला पाव किलोपासून पुढं खाकरा देतो. आता हा पाव किलो झाला खाकरा, पाव किलो पॅकिंग. आणि किंवा एखादा जर म्हणजे असं वजनाला कमी जास्त असला तर आम्ही घरगुती आहे म्हणून चढ पण घालतो, त्याचा काही प्रश्न नाही. म्हणजे ही आता पाव किलोचं पॅकेट झालं. ही आता आम्ही साधारण म्हणजे आता एखादा खाकरा चढ दिला तर गिराईक पण आम्हाला म्हणजे ऐंशी रुपये ह्याचे देतात. हां, आणि पंच्याहत्तरला पाव किलो मेथी खाकरा, मसाला आणि जिरा.
पावशेर कसं आहे की म्हणजे तसं बघायला
आणि आता ही साधारण पाव किलो झालेला आहे. हे असं पॅकिंग करून देतो. आणि तुम्हाला एअर पॅक पाहिजे असलं तर ती पण करून देतो. तुम्हाला बाहेर पाठवायचे असले तर तसे पण आम्ही बनवून देतो असं आहे.
तर मंडळी आपले मस्त हे खाकरे तयार झालेले आहेत. कसे बनले याची पूर्ण रेसिपी आपण बघितलेली आहे. आता वेळ आली टेस्ट करण्याची, कारण एखादा प्रोडक्ट बनतोय किंवा एखादा पदार्थ बनतोय त्याची पूर्ण माहिती तर घेतोच आपण, पण तो टेस्टला कसा आहे ते सुद्धा सांगत असतोय. आणि हा मसाले खाकरा हम्म, हम्म, हम्म. एकदम भारी आहे बघा, क्रंची क्रिस्पी आणि चहासोबत खायला तर लय मजा येईल. आणि याच्यामध्ये मसाल्यांचा परफेक्ट बॅलन्स आहे. काकूनी जरी अंदाजे टाकलं तरी एकदम परफेक्ट बॅलन्स आहे. कोणताही मसाला याच्यामध्ये जास्त वाटत नाही, एकदम परफेक्ट आहे. आणि तुम्हाला जर हा खाकरा ऑर्डर करायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. होलसेलमध्ये आणि रिटेलमध्ये सुद्धा खाकरा मिळतात. आणि भेटूयात आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.